पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
हर्षवर्धन पाटील पुन्हा भाजपच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडण्यामागील कारण म्हणजे पाटलांनी केलेलं सीएम पीएमचं कौतुक. येत्या काही दिवसात शरद पवार गट राष्ट्रवादीचे नेते हर्षवर्धन पाटील पुन्हा आपलं पारडं बदलण्याच्या बेतात आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय. जर हर्षवर्धन पाटील पक्ष बदलण्याच्या तयारीत असतील, हा शरद पवार यांच्यासाठी मात्र बारामतीमधील इंदापूरमध्ये मोठा धक्का मानला जाईल. इंदापूरचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपच्या तिन्ही प्रमुख नेत्यांचे म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साखर उद्योगासाठी घेतलेल्या निर्णयामुळे उद्योग नव्या उंचीवर पोहोचत आहे. इथेनॉल धोरण, इन्कम टॅक्स माफी आणि बायोटेक्नॉलॉजीच्या माध्यमातून साखर उद्योग ग्रीन हायड्रोजनच्या दिशेनं पुढे जातोय. जगाला इथेनॉल आणि शुगर पुरवणारा देश म्हणून भारताचं नाव अभिमानानं घेतलं जात आहे. गेल्यावेळी आमचा कारखाना अडचणीत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एनसीडीसी मधून दीडशे कोटींची मदत दिली, असं त्यांनी सांगितलंय. हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या या कौतुकामुळे ते पुन्हा भाजपकडे वळत आहेत का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. त्यांच्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्यात. हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुक्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यासाठी दिलेल्या ओंकार शुगर फॅक्टरीच्या छत्तीसाव्या गळीत हंगाम शुभारंभ शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.